अजूनही मला पटकन अ, अनेकांबरोबर काम करताना मृण्मयीच म्हणतात.
तर एक जण भेटायला आले होते, तर ते म्हणाले, "एक मिनिट, एक मिनिट. तुमच्यापैकी नाचलं कोण आणि गायलं कोण? मी खूप कन्फ्युज्ड आहे." म्हणजे मी तशी कॉम्प्लिमेंट देतो. मी आज या निमित्ताने अ, अ, अशी माझी एक ओळख करून देते, की नमस्कार, मी mrunmayee deshpande, मी नाचणारी बहीण.
आणि मी gautami deshpande, मी गाणारी बहीण. <laughs>
मृण्मयी इतक्या वर्षांपासून करते, तू त्यानंतर आलीस आणि त्यानंतर तूही इतकं छान ग्रो केलंस या इंडस्ट्रीमध्ये. ते करत असताना मृण्मयीकडनं काय मिळत होतं, ती काय काय फीडबॅक्स देत होती किंवा तिच्या केलेल्या कामाचा अनुभव किंवा तिला आलेले जे काही चढउतार असेल, तिचे एक्सपिरियन्सेस असेल, त्या गोष्टीचा तुला फायदा झाला का काम करत असताना?
अ, हो, नक्कीच झाला. म्हणजे तिच्या एक्सपिरियन्सेसचा किंवा तिचा गाईडन्स हा प्रत्येक ठिकाणी अ, मला उपयोगी पडलाच पडला. पण मला असं वाटतं ना, की प्रत्येकाचं एक वेगळ्या पद्धतीचं स्ट्रगल पण असतं या सगळ्यामध्ये आणि प्रत्येक जण त्या अनुभवातनं गेल्याशिवाय, त्या चढ-उतारांमधनं गेल्याशिवाय तावून सुलाखून पुढे अ, निघू शकत नाही.
अगदी.
तर अ, त्याच्यामुळे तसे प्रत्येकाला येतातच अनुभव. त्यामुळे तिचा गाईडन्स तर होता. त्यामुळे कदाचित काही गोष्टींची झळ मला कमी पोचली असेल. पण ती पोचतेच. म्हणजे ते तुम्हाला त्या सगळ्यातनं त्या अ, गोष्टींमधनं जावंच लागतं आणि कितीही तुमच्या बरोबर म्हणजे अ, ताई जरी पहिल्यापासून असली इंडस्ट्री, त्यामुळे लोक माहिती होते जास्तीत जास्त, की असं असतं, सीरियलचं शूट असं असतं, सिनेमांचं असं असतं.
हम्म.
पण अ, अ, त्या सगळ्या गोष्टींमधनं तुम्हाला जावंच लागतं.
हम्म.
अ, ते अनुभव तुम्हाला स्वतःचे स्वतः घ्यावे लागतात असं मला नेहमी वाटतं.
नक्कीच. पण या सगळ्यामध्ये कुठेतरी अ, तो एक स्ट्रगल असतोच की स्वतःची एक आयडेंटिटी निर्माण करणं.
हं.
म्हणजे मृण्मयीची बहीण म्हणून नाही, तर तू स्वतःचं एक अस्तित्व या सगळ्यामध्ये निर्माण केलेलं असतं, तर ते तुझ्यासाठी कशा पद्धतीने राहील?
हो. मी अजूनही करतीये अगं ते. मला असं वाटतंय म्हणजे सिरियसली, की अजूनही मला पटकन अ, अनेकांबरोबर काम करताना मृण्मयीच म्हणतात. म्हणजे आधी मज्जा-मस्ती म्हणून व्हायचं ते.
अगं मला गौतमी म्हणतात त्याचं काय आहे?
हो, आता हे मला बरं वाटायला लागलंय. पण की तिला ज्या ज्या क्षणी ती मला म्हणाली, की मला आज अ, कोणीतरी गौतमी म्हणून ओळखलं, तेव्हा मला बरं वाटलं, की येस ओके.
अच्छा.
आता गौतमी म्हणूनही
किती छान.
परवा परवाचा किस्सा आहे.
<laughs>
आमचा लाभले आम्हास भाग्याचा कार्यक्रम झाला, म्हणजे काय ब- ब- बोरिवलीला. तर एक जण भेटायला आले होते, तर ते म्हणाले, "एक मिनिट, एक मिनिट. तुमच्यापैकी नाचलं कोण आणि गायलं कोण? मी खूप कन्फ्युज्ड आहे." म्हणजे मी तशी कॉम्प्लिमेंट देतो.
त्याच्यामुळे
तर मी आज या निमित्ताने अ, अ, अशी माझी एक ओळख करून देते, की नमस्कार, मी mrunmayee deshpande, मी नाचणारी बहीण.
आणि मी gautami deshpande, मी गाणारी बहीण. <laughs>
बापरे, हे इंट्रोडक्शन किती इंटरेस्टिंग आहे.
हो, म्हणजे हे लक्षात ठेवा, म्हणजे तुम्ही नाचताना पाहिलं तर ती नक्की मी आहे आणि गाताना ऐकलं तर ती नक्की गौतमी आहे.
हां.
पण हे रिव्हर्स म्हणजे होऊ शकलंय का कधी, जेव्हा तू मृण्मयी थोडं गौतमीला आणखीन जरा डान्सच्या बाबतीत किंवा मग हे गाण्याचं इथे हे एक्सचेंज ऑफ काय म्हणतात ही कला.
गाणं सोपं आहे.
<chuckles> गौतमी?
एक्सचेंज होणं. गौत्या नाचशील?
नाचू शकते मी.
हां, ना- नाचते तू.
तुला खरं सांगू? आता मी हे फोडते तिथे, की अ, मी मला डान्स येत नाही याचं सर्वस्वी मी रिझन ताईला देते, कारण ती हसायची माझ्यावर लहानपणी आणि मग मी घाबरायचे.
काय बोलायचंय गौतमी? मी त्या वयात पण नव्हते हसण्याच्या. गौतमी, तू ताई ताई जाते मला पण यायचं, ताई जायचं, हे सगळं केलंस घरी, तुला डान्स क्लासमध्ये घातलं. एक वर्ष तू कसं बसं तिकडे शिकलीस, त्याच्यानंतर तू जो क्लास सोडलास तर तू परत कधी आली नाहीस.
कारण तू मला हसायचीस.
तू घाण नाचायचीस.
मग असं करतं का कोणी? सुरुवातीला कोणाला येत असतं? ती विशारद बिशारदच्या वेळेला त्यावेळेला ती ऑलरेडी मध्यमा वगैरे करत होती.
एक मिनिट, मला एकतर मी खूप मोठी नव्हतेच जेव्हा तू
पाच वर्ष आधी शिकत होतीस तू डान्स. सहा सात वर्ष.
गौतमी, गौतमी, तू क- काहीही कंटिन्यू केलं नाही, त्याच्यात माझी चूक नाहीये. तू उगीचच आता मी फोडते बिडते काहीतरी उगीच त्याला ग्लॅमर आणि एक हे करण्याचा प्रयत्न करू नकोस. तिला नाही, ती कशी नाचायची अगं, आणि तिला मजा यायची.
ताई हसली. अगं लहानपणी मी घाबरायचे.
माझा खेकडा डान्स बघा वगैरे असं काहीतरी एक भूत असतं ना, ते स्केलेटन नाचतंय असं
अच्छा.
असं काही नाही, पण मला डान्समधलं उत्तम कळतं आणि मला
हम्म.
अगं कळण्याबद्दल नाहीच चालू आहे, तुला सगळ्यातलंच सगळं कळतं.
हां. हां, ते आहे, ते आहे.
<laughs> म्हणजे आम्ही फक्त डान्स बद्दल बोलतोय इथे.
<laughs> पण मला डान्स येऊ शकतो.
हां.
हं.
उलटा ट्रोल चालू कार्यक्रमात.
इतके दिवस इतके दिवस मी असं म्हणायचे, की अ, "अरे बापरे! आपली ताई खूपच चांगली आहे." आता मी असं म्हणते, की हो मला मलाही डान्स येऊ शकतो. आता माझ्यात तो कॉन्फिडन्स आलाय.
हा,
<laughs> इतके दिवस तो नव्हता.
वाह! आम्हाला ते असं छान डुएट तुमचं बघायला नक्की आवडेल कधीतरी.
आत्ता नाचायला गौ- सांगा गौतमी.
हं. <laughs>
ओके, चल. <laughs>
बसली म्हणजे काय बैठकीचं काहीतरी करावं लागेल तुम्हाला.
बैठकीचं. हां.
<laughs>
कळीदार कर.
मला बसवावं लागेल थोडंसं.
<laughs>
तुला गायला लावलं तर कळीदार गा.
मी गाऊ शकते.
गा.
कळीदार कपुरी पान कोवळ छान केशरी चुना रंगला
याच्यात तू डान्स करावं आज होऊ दे. Come on Gautami.
अगं शिक असं नाही रंगाला.
रंगला कात केवढा वरखाचा वेढा.
या या ह्याच्यात गा.
काय आता आता मान्य कर की मी गातीये तर.
गा ना या या ह्याच्यात गा ना.
पण दिस इज हे मला वाटतं हे होऊ शकतंय.
या ह्याच्यात गायचंच नाहीये.
तू छान गातेच आहेस.
नाही.
गौतमी, बसल्या जागी तू काहीतरी कर.
<chuckles> मी हे करणार नाही.
मला वाटतं हे कॉम्बिनेशन काहीतरी वेगळं.
मी गाऊ शकते, ती नाचू शकते.
<laughs>
हं.
ती फार ग्रेट गात नाही, मी फार ग्रेट नाचत नाही. त्याच्यामुळे आपण ते तसंच ठेवूया.
अच्छा, ठीक आहे.
<laughs>